नमस्कार, GULMOHAR KITCHENमध्ये आपलं स्वागत आहे. तर आज 5च मिनिटात होणारी घोसाळ्याची भाजी बनवलेली आहे. खूप छान अशी होते. तुम्ही या प्रकारची भाजी जी आहे ना ती डब्यालासुद्धा देऊ शकता. अगदी 5च मिनिटात शिजतेही आणि खूप छान अशी लागते चवीला. हे पाहू शकता तुम्ही इथे पोळीबरोबर भाकरीबरोबरसुद्धा खूप छान लागते. मी आता याच्याबरोबर ज्वारीचीच भाकरी केलेली आहे. आता सुरुवातीला हे जे घोसाळे आहे ते स्वच्छ असे धुवून घ्यायचे आहे. पुढचा आणि मागचा भाग हा कट करून घ्यायचा आहे. हे पहा याप्रमाणे. आता हे असं कट करून घ्यायचं आहे. सर्व घोसाळे आधी चिरून घ्यायचे आहे. तुम्ही उभेही कापू शकता किंवा आडवेही त्याला कापून घेऊ शकता. इथे या प्रकारे चिरून घेतलेले आहे. तुम्ही इथे पाहू शकता मी या आकारामध्ये चिरून घेतलेले आहे. लगेच आता आपल्याला हे फोडणी देऊन शिजण्यासाठी ठेवून द्यायचं आहे. आता इथे 2 पळ्या तेल टाकलेलं आहे. तेल तापल्यानंतर त्यामध्ये थोडीशी मोहरी घालायची आहे, जिरे घालायचे आहे. गॅस हा बारीक ठेवायचा आहे. थोडीशी हळद आणि आता यामध्ये लगेच आपल्याला या फोडी टाकायच्या आहेत. आता यामध्ये 2 चमचे काळा मसाला घालायचा आहे, अर्धा चमचा धना जिरा पावडर, चवीनुसार मीठ घालायचे आणि आता हे व्यवस्थित असं परतून घ्यायचं आहे. छान असं परतून झाल्यावर त्यावर आता एक झाकण ठेवायचं आहे आणि झाकणावर थोडंसं आपल्याला पाणी घालायचं आहे. गॅस मंद करायचा आहे आणि 5 ते 7 मिनिटात अगदी ही भाजी मस्त अशी मऊ शिजते आणि अधूनमधून फक्त एकदा दोनदा त्याला हलवायचं आहे. आता इथे 5 मिनिट झालेले आहे आणि आता हे ताट बाजूला करायचं आहे. आता तुम्ही इथे पाहू शकता एकदम छान अशी ही भाजी तयार झालेली आहे आणि शिजलेली आहे. आता काय करायचं आहे, थोडासा दाण्याचा कूट घालायचा आहे, नाही घातला तरी पण चालू शकतं. थोडासा ठेचलेला लसूण आणि थोडीशी कोथिंबीर. आता लसूण मी शेवट का घातला, कारण त्याची चव खूप छान येते शेवट टाकली भाजीमध्ये तर. हे पहा इथे आता गॅस हा बंद करणार आहे आणि इथे ही भाजी आता तयार झालेली आहे.
हे पहा, अजिबातही यामध्ये पाण्याचा वापर मी केलेला नाही. इथे पाहू शकता एकदम मस्त चमचमीत अशी ही घोसाळ्याची भाजी तयार झालेली आहे. हा व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.